यावेळेसची नीटची परीक्षा वादात सापडलेली आहे. 4 जूनला नीटची परीक्षा घेणाऱ्या NTAनं निकाल जाहीर केले आणि परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांनी संताप व्यक्त केला. त्याला प्रमुख अशी दोन कारणं आहेत. पहिलं कारण, कधी नाही ते पहिल्यांदाच नीटचा कट ऑफ प्रचंड हाय गेलेला आहे. तर दुसरं कारण, हरियाणातल्या एकाच केंद्रातल्या 6 जणांना पैकीच्या पैकी मार्क्स पडलेले आहेत. त्यांचा सिरियल नंबरही सेम आहे आणि विशेष म्हणजे या 6ही टॉपर्सच्या पुढे आडनाव नाहीये. त्यामुळेच नीटमध्ये यावेळेस स्कॅम झाल्याचा आरोप केला जातोय. त्यातच बिहारमध्ये यावेळेस नीटचा पेपर लीक झाल्याचं प्रकरणही ताजंच आहे. त्या पार्श्वभूमीवर नीटची परीक्षा पुन्हा घ्यावी या मागणीसाठी काही जण सुप्रीम कोर्टात देखील पोहोचलेले आहेत. नीटचा कट ऑफ हाय एवढा जास्त कसा काय, तर कट ऑफ ओव्हरऑल परफॉर्मन्सवर आधारित असतो. मुलांचा परफॉर्मन्स चांगला, स्पर्धा अटीतटीची होती हे सिद्ध होतं. तर नीट ही 720 मार्कांची असते. प्रत्येक प्रश्नाला 4 मार्क्स असतात. एक उत्तर चुकलं तर 1 मार्क कटतो. जर एखाद्या विद्यार्थ्यानं सर्वच्या सर्व प्रश्न बरोबर सोडवले तर त्यापैकीच्या पैकी मार्क मिळतील. तर एक जरी प्रश्न चुकला तर 716, 715 मार्क्स मिळायला हवेत. 718, 719 कसे काय मिळाले असा प्रश्न नीट मार्फत उपस्थित करण्यात आलेला आहे. तर NTAने त्यावर उत्तर दिलेलं आहे. नीटच्या परीक्षेत काही विद्यार्थ्यांना वेळ मिळाला नाही, कोर्टाने त्यांची भरपाई करायला सांगितली, मात्र त्यामुळे पंजाब हरियाणातल्या काही विद्यार्थ्यांना भरपाईचे मार्क्स दिले गेले. तर नीटचे 6 टॉपर एकाच परीक्षा केंद्रातले कसे काय हा प्रश्न उपस्थित करण्यात आला. त्यावेळी नीटचे टॉपर्स सगळ्या देशातून आहेत. काही ठिकाणी विद्यार्थ्यांना टेक्निकल कारणांमुळे वेळ मिळाला नाही, त्यांना भरपाई मार्क्स दिलेले आहेत, त्यामुळे काही ठिकाणी टॉपर्स आहेत असं NTAनं उत्तर दिलेलं आहे. परीक्षा केंद्रावर उशिरा पेपर दिलेल्या विद्यार्थ्यांना 60 मार्क ग्रेस म्हणून देण्यात आलेले आहेत. मात्र ज्या विद्यार्थ्यांना पेपरसाठी वेळ अपुरा पडला त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, अशी प्रतिक्रिया कौशल्य अकॅडमीच्या संचालिका वैशाली देशमुख यांनी दिलेली आहे. या परीक्षेसंदर्भातील माहिती जाणून घेतली आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे यांनी. आपण पाहूयात ते नेमके काय म्हणाले आहेत.
वैद्यकीय प्रवेशासाठी घेण्यात आलेल्या नीट परीक्षेमध्ये राजस्थानच्या 67 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळालेले आहेत आणि आता नीटमध्ये हा घोटाळा झाल्याचा समोर आलेला आहे. माझ्यासोबत आहेत कौशल्य अकॅडमीच्या वैशाली देशमुख मॅडम. नीटच्या परीक्षेमधला अभ्यासक्रम जो आहे त्याच्यामध्ये फेरबदल करण्यात आला होता, त्याच्याबद्दलच काय?
बेसिकली काय की मागच्या वर्षी 2023 जूनला नॅशनल मेडिकल कमिशननी ऑलरेडी डिक्लेअर केलं होतं की यावर्षीची 2024ची जी एक्झाम आहे ते NMC conduct करणार आहेत, NTA नाही. त्याच्यामुळे NMCनी त्यांचा त्यांचा एक पोर्शन डिक्लेअर केला होता, ज्याच्यामध्ये काही चॅप्टर्स हे डिडक्ट करण्यात आले होते आणि काही चॅप्टर्स सब टॉपिक्स हे ऍड करण्यात आले होते. पण ऐन वेळेला असं काय झालं की NTAनी परत एक्झाम कंडक्ट केली आणि NMCनी नाही कंडक्ट केली. मोर एव्हर, तो सिलेबस जो डिडक्ट करण्यात आला होता तो सिलेबस ज्या विद्यार्थ्यांनी 2023 मध्ये एक्झाम दिली होती आणि 24 मध्ये ते रिपीट करत होते त्यांना त्या प्रश्नांची उत्तरं आली, कारण त्यांनी तो सिलेबस कधीतरी केला होता. पण जे न्यू फ्रेशली ऍडमिशन्स होते, जे नवीन ऍडमिशन्स पहिल्यांदा अपियर होणार होते, त्या विद्यार्थ्यांसाठी तर तो सगळा सिलेबस डिडक्ट झाल्यामुळे त्यांनी तो केलाच नव्हता. तर त्या विद्यार्थ्यांवरती सुद्धा अन्यायच झालेला आहे.